नातवंडांसह नव्या वर्षात सुरू झाली आहे ashok mama यांची सेकंड इनिंग. अख्ख्या महाराष्ट्राचे लाडके, अभिनयाचे महानायक ashok mama colors marathi वाहिनीवर याच नावाच्या वेगळ्या विषयासोबत दर्जेदार मालिका घेऊन आले आहेत. रिटायरमेंटच्या वयातील शिस्तप्रिय, काटेकोर असणाऱ्या अशोक मामांचं आयुष्य मुलगा आणि सुनेच्या अकाली मृत्यूने ढवळून निघतं. नातवंडांची जबाबदारी आणि सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे भैरवी आहे. नातवंडांचे लाड करताना त्यांना शिस्त सुद्धा लावणं, नोकरी मिळवण्यासाठी त्यांची धडपड हे पाहताना मजा येणार आहे. इरा साकारणारी निया पवार म्हणाली, खऱ्या आयुष्यात आजोबांचं प्रेम मी अनुभवलं नव्हतं, ते मामांसोबत काम करताना जाणवलं. सीन छान झाल्यावर काम चांगलं केलंस पिल्लू हे कौतुक होणं म्हणजे कामाची पोचपावतीच मी समजते. यापुढे संयमी म्हणजे शुभवी गुप्ते सांगते, माझ्या पात्राचं मालिकेत आजोबांसोबत फार चांगलं नातं नाहीये. मला मावशी प्रिय आहे, पण मामा ऑन स्क्रीन असो किंवा ऑफ स्क्रीन ते आमची तितकीच काळजी घेतात. पुढे ईशानचं पात्र साकारणारा स्वराज पवार म्हणाला, आजोबांसोबत माझं नातं हे खोडकर आहे. मला ते ओरडतात आणि प्रेम सुद्धा तितकंच करतात. ते ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन आम्हाला समजावतात आणि खूप लाड सुद्धा पुरवतात, म्हणून आमचं नातं त्यांच्यासोबत खुलत चाललं आहे.